घरात दरोडा, मानहानी आणि धमकी दिल्याप्रकरणी माजी आमदार राजन पाटील, त्यांची मुलं आणि साथीदारांवर गुन्हा दाखल करा, अशी मागणी उज्वला थिटे पाटील यांनी केली आहे.
घरात दरोडा, मानहानी, धमकी दिल्याप्रकरणी माजी आमदार राजन पाटील, त्यांची मुलं आणि अन्य साथीदारांवर त्वरित गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी, आमदारांपासून मंत्र्यांपर्यंत पाठपुरावा करूनही न्याय मिळेना. त्यामुळं अखेर पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी कार्यालय आणि राजन पाटील यांच्या अनगर येथील घरासमोर थाळीनाद धरणं आंदोलन करण्यात येईल असा इशारा उज्वला थिटे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिला. मोहोळ तालुक्यातील अनगर येथील रहिवासी असलेल्या विधवा शेतकरी महिला उज्वला महादेव थिटे पाटील यांनी झालेल्या प्रकाराची व्यथा पत्रकार परिषदेत मांडली. मुलगा जयवंत थिटे हा शिवजयंतीच्या मिरवणुकीत नाचला होता. काही जणांनी त्याला खांद्यावर उचलून घेऊन भावी नगरसेवक म्हणून उल्लेख केल्याचा राग मनात धरून मुलावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. मायलेकांना जीवे मारण्याची धमकी दिली, घरात दरोडा टाकला, एकही वस्तू ठेवली नाही, अकरा तोळे दागिने, रोख रक्कम चोरून नेण्यात आली, शेताचं नुकसान केलं, वाटेकऱ्याला धमकी दिली, वारंवार त्रास दिला, ऊस बिल अनधिकृतपणे बँक अधिकाऱ्यांना हाताशी धरून सोसायटी कर्जामध्ये वजा करून घेतलं. राजन पाटील आणि त्यांच्या मुलांच्या सांगण्यावरून हा प्रकार केला गेला असा आरोप उज्वला थिटे यांनी केला.
अन्याय केले की घरामध्ये पूर्ण दरोडा टाकला, घरामध्ये एक वस्तू ठेवली नाही, घरामध्ये शेतामध्ये मोटारी उचलून नेला, शेतातील पिकाचं नुकसान केलं, वाटेकरींना धमक्या दिल्या, तिची शेती करू नको म्हणून सांगितलं आणि बँकेचे जे अधिकारी आहेत त्यांना सांगितलं की हिचं ऊस बिल देऊ नको. म्हणजे बँकेचे पूर्ण प्रशासक, सीईओ, बँक अधिकारी, शाखा इन्स्पेक्टर, अनगर ब्रांचमधले सगळी ऑल माणसं करप्ट आहेत. त्यांनी पूर्ण राजन पाटील यांचं ऐकून माझं पूर्ण ऊस बिल कपात करून घेतलं गेल्या वर्षीचं. मी पूर्णपणे सगळीकडे आता दाद मागत फिरत आहे, म्हणून त्यांनी या वर्षीचं बिल मुद्दाम जमा करून दिलेलं आहे, कारण मिस्टरांची थकबाकी होती, पण त्यांनी अनधिकृतपणे घेतलं. वाटेकऱ्याच्या नावे ते बिल होतं, तसं घेण्याचा अधिकार नाही, तरीही ते केलं. आता हे शरीरावर एवढं दाखल्यावर असं दिलं तर एकतरी कॉलेज माझ्या मुलाला ॲडमिशन अजिबात देत नाही. मी आमदार, म-, मंत्री, तंत्री, खासदार प्रत्येकाकडे जातोय तर काय नाही, अख्खं मंत्रालयाचे आहे पिंजून झाले तर कुणीही दखल घेत नाहीये. आता आत्महत्येशिवाय पर्याय नाही. थाळीनाद आंदोलन करून जरी काय झालं नाही तर अठ्ठावीस तीस एकर बागायत शेती असून मला मरण्याशिवाय पर्याय राहिलेला नाहीये.
या पत्रकार परिषदेला जयवंत थिटे यांची उपस्थिती होती.